शकतो. ज्या आईनं आपल्याला जन्म दिला, जिने चांगल्या गोष्टी आपल्या कानात ऐकवल्या, ती कायमच आपल्यासाठी बरोबर असते. पण ज्या बाईबरोबर आपण नवीन लग्न केलेलं असतं त्या दोन तीन वर्षामध्ये तीच बरोबर असते आणि आई कदाचित बऱ्याच वेळा चुकीची असते. म्हणजे हे मी मोघम नाही विधान करत आहे, ऐकण्याच्या कौशल्यामधलं विधान आहे, बरोबर.
बरोबर.
आणि असंच बऱ्याच कुटुंबांमध्ये घडतं. जसं भावाची बायको ही कायम चुकीची असते, बरोबर. भावाची बायको ही कायम चुकीची असते आणि आपण आपल्या आईला जे सांगत असतो आणि आपली आई जे आपल्याला सांगत असते महिला म्हणून, तेच बरोबर असतं, बरोबर. किंवा बऱ्याच वेळा आपण ज्यांची सून असतो, आपली नणंद आणि आपली सासू बरोबर असते त्यांच्या दृष्टीने, आपण त्या ठिकाणी चुकीचं असतो. फरक काय? तुम्ही तेच आई आणि मुलगी यांचं कम्युनिकेशन कायम बरोबर असतं, सून आणि सासू यांचं कम्युनिकेशन कधीही चुकीचं असतं. म्हणजे असतं म्हणजे मी स्टेटमेंटच सांगतो. असा विचार समाजात सातत्याने कुटुंबांमध्ये सुरू असतो, बरोबर. कदाचित बऱ्याच वेळा असं होतं, आपला भाऊ कायमच आपल्या वहिनीचा ऐकतो आणि तो चुकीचा आहे, बरोबर. माझा मुलगा कायम त्याच्या बायकोचाच ऐकतो, तोच चुकीचा आहे, आणि माझा नवरा माझा ऐकतो तोच बरोबर आहे, माझी सासू चुकीची. हे स्टेटमेंट आहे जे सातत्याने कुटुंबांमध्ये घडत असतं आणि याची काही कारणं आहेत. त्या कारणांमध्ये आपण जायला नको, कारण आजचं आपलं लेक्चर ते नाही आहे. आजचं आपलं लेक्चर आहे ऐकण्याचं कौशल्य. तर मग या गोष्टी घरात बसून ठरवू शकतात, तर कुटुंबात.